एक दोन तीन चार गणपतीचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उंदीर मनाची खाण्यापिण्याची
काय होईल?
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना मंडळी? काय काय आम्ही धमाल केली, मज्जा केली ते तुम्ही नक्की बघा आणि पुन्हा भेटूया की इथेच. चला बघून घ्या तुम्ही.
बाकी कशी आहेस?
मस्त मस्त, तुम्ही कशा आहात?
मस्त, एकदम छान.
छान आहे हो गौरी.
हा ना.
उषा नवनाथ तुपेताई आणि हे आहे नवनाथ दादा.
नमस्कार.
तर हे आपल्या सिंगापूरच्या ट्रिपमध्ये होते, ते तुम्ही पाहिलंच आहे.
नमस्कार.
हो,
आणि हे आहेत त्यांच्या सूनबाई आणि त्यांचा मुलगा आणि ह्या तुमच्या बहीण.
बहीण, माझी बहीण
आणि नात जी छोटी मला भेटायला आली तिकडे ती झोपली आहे, ही त्यांची नात, बरोबर ना?
झोपली. हो हो.
बरोबर बरोबर.
ओळख करून दिली. पाठ झाले मला सगळेजण.
मग काय, परत करायच्यात आपल्याला ट्रिप
बस बस. मी
हो.
अजून.
नेक्स्ट टाइम आम्ही आमचे व्याही पण आहेत, आम्ही प्लॅन केलेला आहे.
हा, आम्ही प्लॅन केलाय.
अरे वा, मस्त मस्त.
त्या दिवशीच आलेले सगळे, काल त्यांचे मित्र पण आलेले ना, ते पण बोलले आपण करू
हा हा हा,
आपण जाऊया म्हणलं, जाऊया.
एक ट्रिप परत सगळे बरोबर करूया. म्हणलं चालेल.
सगळेजण एकत्र. गरम गरम पुरणपोळी बनवलेली आहे माझ्यासाठी, तव्यातली ताटात.
पुरणपोळी. देवी.
कुरवडी वगैरे खाणार? कुरवडी पण आहे.
हा चालेल, पुरवडी चालेल.
दे ग आण कुरवडी.
बघा जे जे मला आवडतं मी सांगते, लाजत नाही काय.
लाजायचं पण नाही.
नाही, लाजायचंच नाही, लाजलंच नाही पाहिजे. आपलं समजल्यावर ते आपल्यासारखंच राहिलं पाहिजे.
ही वेदा आहे, वेदा वेदा ही वेदा आहे ना?
वेदा कोण आहे? वेदा, वेदा कोण आहे? हो,
ही बघा, ही वेदा आहे.
वेदा कोण आहे? वेदा, वेदा कोण आहे? नाही रे, लेक आली ना माझी. एक लेक आता बँगलोरला, एक घरी आली. आणि हे सातारचे, सातारचे पेढे आहेत, कंदी पेढे,
आणि हे विशेष सातारचे
सातारचे कंदी पेढे हे रोहनसाठी आहेत
कंदी पेढे. हा, हे रोहनसाठी.
हे जावयांसाठी आहे.
बरोबर.
टाटा सोनू, बाय बाय. ग बाई, आता चल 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 लपाट चल.
निघाले आता, निघाले.
चला bye.
Bye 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 bye.
Bye bye bye.
Bye.
चला बाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उंदीर मनाची खाण्यापिण्याची
Fly with
Ranjita.
Last time Gauri बसताना आलेलीस, आज गौरी विसर्जनाला आहे.
हा,
आणि हा आज गौरी विसर्जनाला आहे.
गौरी बसताना आलेली.
लास्ट टाइम पाहुणी होती, ह्यावेळेला घरची आहे.
घरची.
आता हे असं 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 आणि हे बिना चमच्याचं असं खायचं आणि हात जाऊन कपाटाला पुसायचा.
हा हा,
त्यावेळेला पण लक्ष्मी आलेली घरी प्रसाद घ्यायला. आज पण पहिला प्रसाद ह्या लक्ष्मीने घेतलेला आहे. सगळं खा आणि कपाटात सगळं खायचं, असं असं करून खायचं.
सगळं आणि कपाटाला जाऊन हात पुस. चला आपण पुसूया. हे दाखव ग मला कोणत्या कपाटाला पुसायचे ते दाखवून ठेव.
इकडे इकडे इथे लॉकर आहे ना, तर इथे.
इथे असं लावायचं खरंच
खरंच हात पुसायचं तिथे.
आणि सात आठची पद्धत.
हा, आता इथे सगळे असं.
लागले लागले. आता आपलं कपाट चांगलं भरू दे. काकी सगळेजण हात पुसायला आत गेले. मला ह्याचं कारण सांगा ना काय आहे. म्हणजे गौरीचा हा प्रसाद खायचा दह्या भाताचा.
तिचं उष्ट आहे ना खरकट आपण, त्यात आपण तिचं म्हणजे तिचं खाल्लाय प्रसाद, तर तो आपल्या घरात लक्ष्मी सदैव राहावी म्हणून तो कपाटाला, दरवाजाला, भिंतीना असं हे
हा हा, तिचा प्रसाद खाल्लेला. हा असं पुसायचा. अच्छा,
की जे तेव जेवढे ठेवले ना त्याच्यात वाढ झाली, त्यामुळे मग हे पाण्याने धुवून दे. म्हणजे बोलतो ना कुठल्याही गोष्टीवर पाणी नाही ओतायचं असं आहे.
अच्छा,
मग हा त्यांनी दिलेला प्रसाद आहे.
हा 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 हा,
मग तो कपाटाला जाऊन पुसला. आपण कपाटातच महत्वाच्या गोष्टी ठेवतो.
बरोबर. हा,
मग तुमच्या हाताला पण तेवढंच यश मिळते, कारण तुम्हाला तो प्रसाद खायचा मान मिळाला.
अच्छा, अरे वा.
तो सगळ्यांना नाही मिळत.
बंद केलं. बोला
दरवर्षी यायला पाहिजे. तुमच्या कपाटात आहे ना कपडे, त्याला एवढे भरून निघतायत ना ते.
अजिबात नाही. तिजोरी आहे, तिजोरी आहे.
आमच्या कपाट ऐक ना, ऐक ना, ऐक ना, आमच्या कपाटामध्ये कपडे असले म्हणून काय झालं, ते कपडे घेण्यासाठी पैसे लागतात. महागडे कपडे आहेत. बोल ना. किती छान दिसते, गोड दिसते अगदी.
तिने ऍक्च्युली मला फर्स्ट टाइम असं बघितलं असेल.
हो.
ही कटाची आमटी, बिना कांद्याची कोशिंबीर, ती कांदा खात नाही कच्चा म्हणून.
स्पेशल
आळूवडी,
आळूवडी,
आचार,
बासुंदी आहे, लोणचं आंब्याचं, चपाती आहे आपली, पनीर भुर्जी आहे, कारण मुलं नाटकं करतात थोडी खायला, बटाटा वगैरे नको आहे आता त्यांना, आणि वरण भात आपला.
आणि वरण भात.
हो.
आणि ही ही आहे.
चला आता बस, निखिल बसलाय, नवलेश बसलाय, अनुष्का बसली आता जेवायला.
सजवू द्या.
आई, तुझ्या मैत्रिणीचं नाव काय? अनुष्का? ती काय तिकडे बस- सिमरन, सिमरन.
सिमरन, सिमरन. माझी बहीण.
सिमरन, श्री आणि ही आमच्या आमची गौरी पण बसलेली आहे जेवायला. तुम्ही दोघी एका ताटामध्ये का? ताटं कमी पडली आपल्याला.
प्रेम वाढवायला.
तिथे बंडल आहे अख्ख्या ताटांचा, पण जरा जास्तच प्रेम वाढवते कारण खूप कामं करायला लावलेत ना तिला मी.
हो, मग तू भरवणार आहेस का?
भरवू का?
बघा ना, मायलेकीचं प्रेम आहे. एका ताटात दोघी जणी बसल्या जेवायला.
म्हणून आज आजचा मेनू होता ना, म्हटलं पनीर भुर्जी तिला खूप आवडते.
मला वाटलं आता मैत्रिणी सोबत बसते की काय काय, पण काय अरे वा.
ही सगळ्यात मोठी मैत्रीण आहे माझी. हे बघ, हे सगळे उपवास पकडतात हा.
रंजिता.
अच्छा.
बिना
पहिल्या पंक्तीत खरा.
हे सगळ्यांचे यांचे उपवास कशाचे?
उपवास नाहीये.
आणि ह्याला काय टीव्ही हवाय का म्हणून हा बसलाय का टीव्हीच्या समोर? हे बघा, टीव्ही समोर बसायचंय त्याला.
तर हॅलो, हाय, आम्ही आहोत अ, म्हणजे ही आहे विजया अमोल शिंदे, हे माझे पप्पा अमोल शिवाजी शिंदे आणि आज आम्ही इकडे एक मस्त डेकोरेशन केलं आहे कोळी थीममध्ये. तर हे आम्ही असं समुद्र दाख दाखवलं आहे पाठीमागे आणि किनारा आहे, तर तिथे आम्ही अशी एक बोट दाखवली आहे आणि त्याच्यात आपले गणपती बाप्पा आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आणि सगळं इको फ्रेंडली आहे.
सगळी थीम आपली इको फ्रेंडली आहे, पेपर पासून, पुठ्ठ्यापासून.
आणि हा पुठ्ठा सुद्धा फ्रीजचा, जे आपण रद्दीमध्ये वगैरे देतो ना पुठ्ठे, तर बेस्ट यूज अँड थ्रो, टाकाऊपासून टिकाऊ.
यूज
मग त्या पुठ्ठ्यापासून आम्ही ही बोट बनवली आणि मूर्ती सुद्धा आपली पेपरची आहे. आणि बोल बोल नाही, खूप मोठी आहे.
बोला, बोला,
तुम्ही ओळखत असाल crazy foodie Ranjita.
Of course, मी यांना माहिती आहे.
Yes, yes, yes.
माहिती आहे आम्हाला.
आणि ती त्या दिवशी पण अचानक आली आणि लास्ट टाइम जेव्हा आमच्या गौरी बसलेल्या तेव्हा पहिल्यांदा तिने मला सरप्राईज दिलेलं आणि आज गौरीच्या खास विसर्जनासाठी ती पुन्हा आलेली आहे.
ओके.
उभे राहून सर्व आता आरती करूया, आता आरती करूया, प्रेम भावे गणेशाला शरण जाऊया. उभे राहून सर्व आता आरती करूया, आता आरती करूया, प्रेम भावे गणेशाला शरण जाऊया. पंचारती लावून आता स्वरूप पाहूया, आता स्वरूप पाहूया, ब्रह्मानंदे लीन होऊनी आनंद भोगूया. उभे राहून सर्व
बाप्पा बाप्पा पुढच्या वर्षी
शिंदेचा बाप्पा
मोरया.
उंदीर मामा की
जय.
सोय.
गणपती निघाले गावाला, गणपती निघाले गावाला. जाऊ द्या दादा, प्रसाद अडकलेला तो
तो काढला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मंगलमूर्ती एक दोन तीन चार.
मोरया. गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
ताशांचा आवाज, ताशांचा
आवाज तारर झाला
र गणपती माझा नाचत आला. ताशांचा आवाज
तारर झाला र गणपती माझा नाचत आला. आभाळाची छाया तुझी, समुद्राची माया. मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले गावाला,
मोरया, मोरया.
चैन पडेना आम्हाला.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय,
मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती निघाले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. आरती ओ वाळू आरती ओ वाळू. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा बाप्पा.
गणपती गणपती
गणपतीचा
जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
बाजूला ना बाबा.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा
जय जयकार. अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पांचं विसर्जन खूप छान झालं आणि आता खूप जास्त वाईट वाटतंय, कारण की बाप्पाचे एवढ्या आपण मनोभावे पाच सहा दिवस पूजा करतो आणि बाप्पांच्या सोबत एवढ्या आपल्या आठवणी वगैरे सगळ्या असतात आणि त्याच्यानंतर मग पाच दिवस झाले तर मग आपण बाप्पांना पाठवणी करतो, मग हे थोडंसं वाईट वाटतं.
माझी छोटी ओवीचा व्हिडिओ बघून बघून मोठी झाली आहे. Mango candy. Ganpati Bappa Mangal Murti. Ganpati Bappa Mangal Murti.
प्रदासां भाव जयंतु सुख जयंतु. हरि ओम ओम. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती गेले गावाला.
बाप्पांचं विसर्जन करून आम्ही आलो घरी, कपडे चेंज केले आणि आता तिचाच ड्रेस घातलेला आहे, चेंज केला आणि आता आपण कुठे निघालेलो आहे?
सचिन दादाकडे.
आणि तू? हिचा भाऊ आहे मोठा सचिन, तर त्यांच्याकडे पण गणपती येतात. दादांनी सांगितलं आमच्याकडे पण थोड्या वेळासाठी येऊन जा, त्यांचं पण आज विसर्जन आहे, तर आता मी तिथे चाललो आहे दर्शनाला थोड्या वेळासाठी.
वा वा वा, मस्त, ठीक एकदम.
कशा आहात?
गणपती खाली
तुमची लेक सोडतच नाही, तिला मी भेटली का? या विजयाची आई, हा ही वहिनी आणि हा भाचा, छोटा भाचा
म्हणते
परत रडतोय.
श्लोक आणि हा भव्य
आणि हा भव्या.
गणपती निघालाय म्हणून रडतोय.
आणि हा मोठा भाचा. मगाशी तुम्ही विजयाचं सासर पाहिलं आणि हे माहेर आहे.
हा माझा मुलगा, हा मोठा एकच मुलगा आहे.
सचिन भोसले मोठा मुलगा, एकच मुलगा आहे, मला माहितीच नव्हतं.
आणि ही विजया शिंदे,
हा बरोबर ना, मग मोठा मुलगा आणि लहान बहीण असं आहे, लहान मुलगी तुमची.
हा हा मुलगी.
किचन मोठा आहे,
तिच्या आवडीसारखा
ऐस पाईस आहे किचन. बेडरूम छोटा असेल तर किचन मोठा पाहिजे.
चालतो.
ए welcome to mom's kitchen बना, ओपन ट्वेंटी फोर आवर्स. हे छान लिहिलंय. हो हे सोयी रे, हा हिडन डोर असं वाटतं कपाटच आहे.
वॉशरूम आहे ऍक्च्युली, इथे काच आहे, त्याच्यावरती चिटकवलंय.
नाही काच लावली, काच लावली.
काच आहे का? हिडन डोर बघितलात का? हा हिडन डोर आहे.
ये पहिलं घर होतं तेव्हा हा हॉल होता.
अच्छा.
दोन फ्लॅट एकत्र केलेत.
अच्छा,
मग तेव्हा आमचा हा हॉल होता, तिकडे किचन होता.
मोठा बेडरूम आहे.
हो.
पहिला हॉलच होता ना, पहिला हॉलच
पंगतच बसेल अख्खी.
हो,
होता ना इथं, इथं दरवाजा होता.
हा ना, हा
इथून एंट्री होते.
आता दरवाजा तिकडे गेला आणि हे दरवाजा इथला बंद केला.
बंद केला. अच्छा, मग हा बेडरूम झाला एवढा मोठा.
हा एक बेडरूम, तो एक बेडरूम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगलमूर्ती. एक दोन तीन चार.
मोरया, जय जय
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तुझं नाव काय आहे सांग बरं इकडे. बोल हाय ओबी, मी मायरा. बोल मी मायरा. काय गोड आहे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया.
मी खूप लहान होती ना तेव्हा सगळे गणपती एकत्र यायचे.
हा,
आता आम्ही बाहेर आलो राहायला तरी पण त्यांचे गणपती तिकडून आलेत, हे इथून, आणि आम्ही सगळे आता चौकात इथे भेटून एकत्र जाणार.
अरे वा, किती मस्त.
तन्नो दंती प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजली समर्पयामि.
गणपती बाप्पा.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की. आणि आम्हाला बोटीतून फिरवायला फिरवणार आहे दादा आतमध्ये, तर आम्ही चाललो आता बोटीमध्ये बसलो. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. तर हे सगळेजण खारीगावकर आहेत आणि सगळे मिळून
भूमिपुत्र शेतकरी संघटना.
खारीगावचे भूमिपुत्र शेतकरी आम्ही संघटनेचे सर्व गाववालेच आहेत विसर्जन करता.
गाववाले.
हा
अच्छा, म्हणून मग बाप्पा डायरेक्ट बोटीतून जाणार घरी. बाप्पाला असंच नाही पाठवणार, बोटीतून पाठवणार घरी, हो ना?
हो.
एवढे मोठ्या मोठ्या मूर्त्या असतात, मग त्यावेळेस त्यांना सांभाळतात कसं काय विसर्जन करताना?
ते पलटून याच्यावरती
कारण की आपल्याला सगळी काळजी घ्यायची असते विसर्जन करताना, मग ती काळजी तुम्ही कशी घेता?
प्रत्येक जण कसं असतंय, गणपतीसाठी ते ट्रॉली असतात मोठ्या मोठ्या, त्या ट्रॉलीवरती गणपती बसून इथं आणून खाली उतरतो आणि मग तिथं रॅम्प बनवलेला आहे
हा,
रस्सी रस्सी साहाय्याने आम्ही
आणि रस्सीच्या सहाय्याने मग त्याला आम्ही हळूहळू ढकलून आणि असं पाण्यात विसर्जित करतो.
खाली तर रस्सी साहाय्याने घ्या.
नगरपालिकेतर्फे आम्हाला सर्व इथं सुविधा करून देण्यात आलेल्या आहेत आणि खारीगावातले सगळे भूमिपुत्र, आगरी भूमिपुत्र हे सगळे मिळून आणि एकत्रितरित्या आम्ही विसर्जन करत असतो घाट क्रमांक एक आणि घाट क्रमांक दोन वरती. दोन हजार सहा वर्ष दोन हजार सहा विसर्जन त्याच्या अगोदर, पण दोन हजार सहाला सर्व नगरपालिकेने यंत्रणा पुरवल्या.
अठरा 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 वर्ष झाले, दोन अठरा वर्ष झाले मला. दोन हजार सहा पासून आम्ही हा विसर्जन करतो
त्याच्या आधी तर अशा किनाऱ्यावरती रेतीच्या बोटीमधनच करत होतो.
साईटवर, तेव्हापासून आम्ही करतो.
निखिल, तुला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि केक येतोय, अडकलाय लिफ्ट मध्ये, केक येतोय येतोय येतोय.
अडकलाय का लिफ्टमध्ये? ओके,
सगळ्यांनी पोट भरून जेवा, काही कमी पडलं तर सांगा.
हा,
आशीर्वाद घ्यायचा मोठ्यांचा, आयुष्यवंत हो.
सगळ्यांचे आशीर्वाद घे निखिल पटकन. हे बघ, मी पटकन पाय खाली केले.
आजीच्या.
आणि अशा पद्धतीने घड्याळात वाजले आहेत रात्रीचे साडेबारा आणि सगळ्यांचं आता सध्या धमाल चालू आहे आणि एकाच्या डोळ्यावरती झोप नाही दिसत आहेत. एवढे सगळे थकलेले आहेत, तरी एवढे सगळे थकलेले असून पण एकाच्याही डोळ्यावरती झोप नाही दिसत आहेत.
आले तुफान किती.
नवीन स्टेपसाठी नवीन स्टेप मिळालेली आहे.
आता वाजलेत घड्याळामध्ये एक. मला आता नुकताच विजया घरी सोडून गेली फ्लॅटवरती. तर आता पटापट चेंज करते आणि झोपते. आज खूप दमली आहे, कारण मी सकाळी नऊ वाजताची ट्रेन पकडली. तिकडनं आधी मुलुंडला गेले, त्याच्यानंतर मग विजयाकडे गेले. तिचे बाप्पा होते, तिने बोलवलेलं होतं, आग्रहाचं आमंत्रण होतं. तर मग आणि मैत्रिणीच्याकडे म्हणजे जायलाच पाहिजे, त्यासाठी की आपण आमंत्रणाची वाट नाही पाहत, पण म्हटलं की त्याला जाऊया. आणि थ आम्ही लगेच निघणार होतो, मग तिने सांगितलं नाही आपण विसर्जनाला जायचं एकत्र, तू ये म्हणजे. म्हटलं ठीक आहे, विसर्जनावरून आले. तिकडनं आले, मग त्यांना आता मी चेंज करायला देते, तू कपडे चेंज कर, इकडनं दादाचा पण आहे विसर्जन, तिथे पण आपण जाऊन येऊया, पटकन येऊया, जास्त काही वेळ नको लावूया, पटकन येऊया. म्हटलं ठीक आहे जाऊन येऊया. तिकडनं जाऊन येत नाही तोपर्यंत कळलं का निखिलचा वाढदिवस होता. म्हटलं चला आता बड्डेचा केक पण कट करून जाऊया. असं करत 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 साडेबारा एक वाजले आणि आत्ता आम्ही घरी आलो आहेत. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. And always keep smiling and bye.